सर्वांना नमस्कार. मी Rajaram Patil उरणमधून बोलतोय. आज आपण 33 मावळ लोकसभा या मतदारसंघातून मी जी उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्याविषयी माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी इथे बसलेलो आहे. खूप दिवसापासून होतं की माझ्या स्वतःच्या फेसबुकवरून आपल्या इथल्या समाजाला आव्हान करावं आणि मग पण तयारीच्या गर्दीमध्ये सगळ्या प्रश्नांमध्ये मला ते जमलं नाही, डोकं अशांत होतं आणि म्हणूनच आज मी ही आपल्यासमोर माझं मनोगत व्यक्त करतोय. आपल्याला कल्पना आहे की 2019ला मी याच मतदारसंघातून लोकसभा लढलो होतो वंचित बहुजन आघाडीकडून. त्यावेळी प्रश्न हा होता की ओबीसींच्या आरक्षणामध्ये मराठा आरक्षणाची घुसखोरी होणार होती आणि मोठ्या प्रमाणात सगळ्या आमदारांनी विधानसभेत हा पाठिंबा मराठा समाजाला दिला होता. आणि त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ओबीसींची बाजू घेणारं विधानसभेत कोणी नाही, लोकसभेत कोणी नाही आणि आपले ओबीसी आमदार सुद्धा आपल्या ओबीसींच्या आरक्षणाची बाजू घेत नाही. आणि त्यानंतर आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना भेटलो. त्यामध्ये आमच्या भंडारी समाजाचे, कुणबी समाजाचे, आगरी समाजाचे, कोळी समाजाचे सगळे नेते होते आणि त्यांनी सुचवलं की तुम्ही लोकसभा लढा. परंतु लोकसभा लढण्या इतकी शक्ती, आर्थिक शक्ती नसल्यामुळे मी नकार दिला होता. परंतु बाळासाहेबांच्या आग्रहाने मी त्यावेळी ती लोकसभा लढलो आणि त्यामध्ये मी मुंबईच्या आगरी कोळी कराडी ईस्ट इंडियन आदिवासी बांधवांच्या गावठाण प्रश्नाला शिवाजी पार्कच्या सभेत प्राधान्य दिलं आणि 2019च्या निवडणुकीमध्ये सुद्धा रायगड, ठाणे, पालघर या गावठाण प्रश्नाला प्राधान्य देऊन ही निवडणूक लढवली. हेतू असा होता की सगळ्या आमदारांना, सगळ्या खासदारांना प्रश्न समजावा आणि विधानसभेत किंवा लोकसभेत हा प्रश्न चर्चेला जावा आणि आमच्या समाजाला न्याय मिळावा. परंतु त्यावेळी 76,000 मतदान घेऊन ही निवडणूक यशस्वीरित्याने मी पार पाडली, पण या प्रश्नाला शासनाने काही लक्ष दिलं नाही आणि म्हणून 2024 उघडलं, 5 वर्ष गेली, इथल्या आमदारांनी, इथल्या खासदारांनी हा काही विषय घेतला नाही. मधल्या काळात आपले आमदार प्रशांत ठाकूर, गणेश नाईक यांनी छोट्या आवाजाचा प्रश्न मांडला, परंतु त्यांच्या आवाजाला कोणीही मराठा सत्ताधारी, ब्राह्मण सत्ताधारी भीक घालत नव्हते, ही सिद्ध झालेली गोष्ट आहे. आणि म्हणून 2024ची निवडणुका लढण्याची खरं म्हणजे नामुष्की माझ्यावर आली. मला हे अपेक्षित नव्हतं, परंतु मला लढावं लागलं आणि या लढाईमध्ये मला असं वाटलं की वंचित बहुजन आघाडी मला ही उमेदवारी स्वतःहून देईल. परंतु मी जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांना त्यांच्या घरी अकोल्याला भेटायला गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं ही उमेदवारी आम्ही दुसऱ्या कोणा व्यक्तीला दिलेली आहे. मला आश्चर्याचा धक्का बसला की कोळी टोपी घेऊन आदर्श ही कोळी टोपी डोक्यात घालून मी आदरणीय ओवैसी साहेब म्हणजे मुस्लिम समाजाचे बॅरिस्टर ओवैसी आणि बाळासाहेब आंबेडकर, एक मुस्लिम आणि एक बौद्ध, या दोन भावांना घेऊन आगरी कोळ्यांच्या मैत्रीचं प्रतीक त्यांच्या डोक्यात घालून त्या मुंबई परिसरात जर आम्हाला काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना पाठिंबा देत नसेल तरी मुसलमान खासदार आणि बौद्ध जनता आहे ती आम्हाला साथ देईल या आशेने ही टोपी त्यांच्या डोक्यात घातली होती मी. आणि मुंबई परिसरातला ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, संपूर्ण कोकणाचा पाठिंबा बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत उभा करण्याचा प्रयत्न केला. आणि हा इतिहासाची पुनरावृत्ती होती, ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांनी कुळ कायद्याच्या आंदोलनात आगरी कोळ्यांना आपला पाठिंबा देऊन आम्हाला जमिनींची मालकी अधिकार दिला, याच पद्धतीने त्यांचे नातू म्हणून ते आपल्याला पाठिंबा देतील अशी आशा होती. परंतु 2024च्या निवडणुकीत मला काही तिकीट मिळालं नाही. मी अजिबात निराश झालो नाही आणि त्याच वेळी मी बहुजन समाज पार्टीच्या सगळ्या नेतृत्वाला आवाहन केलं की जो बाबासाहेब आंबेडकरांचा कुळ कायद्याचा, जंगल सत्याग्रहाचा, मनुस्मृती दहनाचा, भारतीय संविधानाचा विषय मी घेतलेला, हा संविधानाचा विषय घेऊन मी कुठल्याही हिंदुत्ववादी पक्षात जाऊ शकत नाही, तर आंबेडकरवादी पक्षात जाऊ शकतो. आणि म्हणून मी बहुजन समाज पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सामान्य कार्यकर्त्यांपासून राज्यस्तरावरच्या कार्यकर्त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी मला हा तिकीट देण्याचा यशस्वी निर्णय घेतला. परंतु यामध्ये सुद्धा मला फार मोठा संघर्ष करावा लागला आणि वंचितमधून निवडणूक मी लढू नये किंवा मला उमेदवारी मिळू नये असा प्रयत्न मला वाटतं आपल्या विरोधकांनी केलेला आहे आणि त्या विरोधकांच्या प्रयत्नांना यश आलं आणि राजाराम पाटील या लोकसभेत उभेच राहू नये अशा प्रकारची काळजी या 2024च्या निवडणुकीमध्ये घेतली गेली. मला त्याचं अत्यंत दुःख होतंय. परंतु आमचे जे कार्यकर्ते आहेत, वंचित बहुजन आघाडीचे असतील किंवा बसपाचे कार्यकर्ते, हे कार्यकर्ते बाबासाहेबांना अतिशय मनापासून मानतात आणि बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन जाणारा कार्यकर्ता म्हणून आज ते माझ्याशी अत्यंत भावाच्या विश्वासाने वागत आहेत, प्रचारात मदत करत आहेत, उन्हातान्हात फिरत आहेत. त्या सगळ्यांना मी सर्वप्रथम धन्यवाद देतो. आणि म्हणून 2024 ची निवडणूक ही निवडणूक आमच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. उरणमधल्या सगळ्या गावांना चांजे ग्रामपंचायतीमध्ये सिडकोने नोटीस लावलेल्या आहेत. अगोदरच इथल्या जमिनी JNPT घेतल्या, सेजनी घेतल्या, रिलायन्सनी घेतल्या आणि नैनामध्ये पनवेलच्या जमिनी चालल्यात आणि संपूर्ण कोकण, ठाणे, रायगड, पालघर, मुंबई हे सिडकोला आंदण द्यायचा प्रयत्न इथल्या नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे आता, आणि त्याला आम्ही विरोध करण्यासाठी निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. याच पद्धतीने लोकनेते दिबा पाटील नामकरण आंदोलन हे 2019च्या निवडणुकीमध्ये चर्चेत आलं. या विमानतळाच्या संघर्षामध्ये मी आहे. इथल्या आगरी कोळी ओबीसींच्या अस्तित्वासाठी मी सर्वत्र न्यायालयापासून प्रशासनापर्यंत सगळीकडे लढत आहे, परंतु न्याय कोणी देत नाही. आपल्या नेत्यांनी सुद्धा सिडकोची बाजू घेतली, प्रकल्पग्रस्तांची बाजू घेतली नाही आणि यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान मच्छीमार बांधवांचं झालं. 2013चा कायदा नाकारला गेला आणि आता सी लिंक मध्ये निर्णय आला की प्रति गुंठा 93 लाख रुपये भाव यावा, परंतु विमानतळ 22.5% मध्ये संपवून टाकल्यानंतर, सी लिंक संपवून टाकल्यानंतर हा न्यायालयाचा निकाल आला. पण याच्या अगोदर जर इथल्या आमदारांनी खासदारांनी बाजू घेतली असती तर गुंठ्याला 1 कोटी ते 5 कोटी भाव आपल्याला मिळू शकला असता, परंतु सगळे आमदार खासदार त्यावेळी गप्प होते. आणि म्हणून ओबीसी आरक्षण चा मुद्दा आता सुद्धा गाजतोय. आता ओबीसी आरक्षणामध्ये मराठ्यांना आरक्षण देण्याचा निर्णय केंद्र आणि राज्य घेऊ पाहत आहे. आणि यामध्ये आपल्याला माहित आहे, सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये इम्पिरिकल डेटा नाही, ओबीसींची आकडेवारी नाही, म्हणून निवडणुकाच घेतल्या नाहीत. परंतु इथले नगरसेवक, इथले स्थानिक स्वराज्य संस्थांमधले आपले सगळे सदस्य कुणीही या निर्णयाविरुद्ध आवाज उठवायला तयार नाही आणि म्हणून कोर्टात जाण्याचा मी निर्णय घेतला. मराठा आरक्षणाच्या विरोधात मी आज कोर्टात आहे. आता हा जो विषय आहे तो विषय इतका खर्चिक आहे, साधारणपणे या याचिकेला 50 लाख रुपये खर्च आहे आणि आताच्या निवडणुकीला 1 कोटीपेक्षा जास्त प्रत्यक्षात खर्च आहे. असे सगळे खर्च सामान्य माणसाला हे पेलणारे नाहीत, मला पेलणार नाही, ते मला माहित आहे, म्हणून मी आज आपल्याशी चर्चा करायला बसलेलो आहे. परंतु कुणीतरी यावर लढलं पाहिजे आणि म्हणून हा लढण्याचा अत्यंत कठीण विषय मी हातात घेतलेला आहे. मला माहित आहे आज या लोकसभेमध्ये आम्हाला तिकीट भेटल्यापासूनचा संघर्ष केल्यानंतर आता पहिल्यांदा मी हे फेसबुक लाईव्ह करते, कारण का तिकीट मिळवणं, तो फॉर्म व्यवस्थित भरणं, तो अर्ज बाद न होणं ही अत्यंत अवघड प्रक्रिया असते आणि अर्ज बाद व्हावा, माघार घ्यावी म्हणून मागच्या काळी सुद्धा खूप लोकांनी प्रयत्न केले होते, आता पण प्रयत्न केले, परंतु आपण याला पुरून उरलेलो आहे. आपण लोकांच्या हक्कासाठी भांडतोय. मी तुम्हाला हे सांगायचं राहिलं की लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव विमानतळ जावं इथल्या सगळ्या भूमिपुत्रांची इच्छा असताना एक सिडकोच्या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदे यांनी निर्णय घेतला याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव द्यावं. आपण सगळे लोक ही हिंदुत्ववादी शिवसैनिक म्हणून बाळासाहेब ठाकरेंचा आपण आदर करायचो. त्यामुळे सुरुवातीला आगरी कोळी सगळे नेते असं म्हणायचे की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा आदर करून दिबा पाटलांचं नाव द्यावं. पण आपल्याला माहित आहे की पहिलं नाव पुसल्याशिवाय, पाटी कोरी केल्याशिवाय दिबा पाटलांचं नाव देऊ शकत नाही. आणि मग स्पष्ट वैचारिक भूमिका कोणी घ्यायला तयार नव्हतं. त्यावेळी मी सांगितलं की वंदनीय बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट असले तरी आगरी कोळ्यांचे, प्रकल्पग्रस्तांचे, साऱ्या देशाचे हृदय सम्राट हे लोकनेते दिबा पाटील आहेत आणि त्यांच्या नावासाठी फार मोठा संघर्ष इथे उभा राहिला. परंतु हा संघर्ष ज्या नेतृत्वाच्या हातात होता त्यांनी सुद्धा त्याला राजकीय करण्याचा प्रयत्न केला आणि आज परिस्थिती अशी आहे की उद्धवजी ठाकरे यांनी शेवटच्या दिवशी कबूल केलं की माझ्या वडिलांचं नाव मी मागे घेतो आणि लोकनेते दिबा पाटलांचं नाव देतो. त्यांनी असं करावं, असं बोलावं म्हणून स्वतः मातोश्रीवर गेलो होतो मी. हे आपल्या बबनदादा पाटील आणि आमचे घरत आहेत खारघरचे शिवसेना जिल्हा प्रमुख यांना धन्यवाद देईन की मला त्यांनी शिवसैनिक नसलेल्या माणसाला मातोश्रीवर नेलं आणि उद्धव ठाकरे यांनी मान्य केलं की मी माझ्या वडिलांचं नाव मागे घेतो. आता हा प्रश्न गेला भाजपाच्या हातात आणि भाजपाचं आपल्याला माहित आहे की हा विमानतळ प्रकल्प भाजप सरकारच्या काळातच आपल्याला अदानीला विकला गेलेला आहे आणि अदानी हे त्याचे मालक असल्यामुळे एक खाजगी मालक आपल्या दिबा पाटील साहेबांचं नाव देईल का मोठा प्रश्न आहे. कारण भाजपा हा पक्ष मुळात अदानींचा गुलाम आहे, अदानींना विकला गेलेला आहे आणि म्हणून भाजपा हा नाव देईल अशा प्रकारचा आशावाद आमच्या सगळ्या आमदारांनी, सगळ्या नेत्यांनी केला, परंतु तो फेल गेला आणि ही लोकसभा येईपर्यंत त्यांचं नाव मिळालं नाही. म्हणून दिबा पाटील साहेबांचं नाव लोकसभेत आपल्याला मिळत नाही, म्हणून दिबा पाटलांचा एक वैचारिक वारसदार म्हणून ही निवडणूक मी लढवित आहे आणि हा निवडणुकीमधला मुद्दा आहे आणि या मुद्द्यावर मला इथल्या विद्यमान खासदारांचा श्रीरंग बारणेंचा पराभव करायची तयारी आहे. आणि ज्या पक्षाने शिवसेनेने हा नाव देण्याचा चुकीचा प्रयत्न केला त्या खासदाराचा पराभव केल्याशिवाय दिबा पाटलांचं नाव इथे मिळू शकत नाही. त्यामुळे दोन्ही पक्ष म्हणजे इंडिया आघाडी असेल किंवा भाजप या आपले शत्रूच आहेत. आणि म्हणून आज खऱ्या लोकशाहीसाठी मी इथे उभा आहे. आणि म्हणून या खऱ्या लोकशाहीमध्ये जो प्रश्न आहे तो मागासवर्गीयांच्या अस्तित्वाचा. आम्ही आगरी कोळी कराडी ओबीसी SC ST सगळे मागासवर्गीय, लोकनेते दिबा पाटील हे ओबीसीचे नेते म्हणून मागासवर्गीय. आता निवडणुकीच्या सुरुवातीला असा चर्चेला मुद्दा आला की आज देशामध्ये मोदी सरकार पुन्हा एकदा आलं तर इथे संविधानाच्या अस्तित्वाचा प्रश्न येईल, आपल्यावर गुलामगिरी येईल, म्हणून इंडिया आघाडीला द्या अशा प्रकारचा विषय चर्चेला आला. आणि त्याचवेळी बाळासाहेब आंबेडकर सांगत होते की आमच्या अस्तित्वाचं का, आम्हाला किती किती तिकडे देणार. त्यांच्या संघर्षामध्ये जो प्रश्न आला तो प्रश्न असा आला की बाळासाहेब आंबेडकर किंवा मागासवर्गीय लोक स्वतंत्र जर लढले तर ते लोकशाहीला धोकादायक असे चर्चेचा मुद्दा आला. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांचा आणि समस्त मागासवर्गीयांचं ओबीसीचं समर्थन मी केलं, सांगितलं की या देशातला लोकशाही म्हणजे हा प्रश्न नाही की भाजपला पाडणं आणि काँग्रेसला आणणं. प्रश्न असा आहे, ज्या ज्योतिबा फुल्यांनी स्त्री शूद्राती शूद्रांना नेतृत्व द्या, त्यांचा सामाजिक न्याय करा असा प्रश्न मांडला, तो प्रश्न आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस आघाडी असेल किंवा भाजप असेल हे किती ओबीसीना तिकीट देत आहे, त्यांना किती ओबीसीना निवडून आणतोय हा प्रश्न आहे. आणि ते असं करत नसतील तर ओबीसी SC ST स्वतंत्र लढलं पाहिजे, हीच खरी लोकशाही आहे. आणि भारतीय संविधानाचा पाया हा सामाजिक समता, सामाजिक न्याय आणि आर्थिक न्याय आहे. आणि हाच विषय घेऊन लोकसभेमध्ये बहुजन समाज पार्टीचे आपले संस्थापक मान्यवर काशीरामजी लढले आणि त्यांनी सांगितलं की मागासवर्गीयांची सत्ता या देशात येणं अवघड आहे, कारण इथे सामाजिक न्याय नाही, आर्थिक न्याय नाही. मागासवर्गीयांसाठी लढायला पैसेच नसतील ते निवडणुका लढणार कसे? आणि म्हणून आर्थिक न्यायाचे आंदोलन आपल्याकडे झाली पाहिजेत. माझ्या जीवनात बाबासाहेब आंबेडकरांना मी यासाठीच सर्वोच्च नेता मानतो की त्यांनी कुळ कायद्याचं आंदोलन करून आम्हाला जमिनींचं मालक बनवलं आणि जमिनींचं मालक बनल्यानंतर त्या जमिनी सिडकोत गेल्या. त्यावेळी लोकनेते दिबा पाटील आपल्या अस्तित्वाच्या संघर्षासाठी लढले, लोकनेते दत्ता पाटील हे सेज विरुद्ध लढले. म्हणजे आगरी कोळ्यांचा संघर्ष हा अस्तित्वाचा संघर्ष आहे आणि अस्तित्वाच्या संघर्षामध्ये आपल्या लोकसभेत खासदार काशीराम साहेब यांनी सांगितलं की भारतामध्ये समता प्रस्थापित केल्याशिवाय ओबीसी SC ST स्त्रिया यांना आर्थिक समता दिल्याशिवाय तुम्ही निवडणुका जिंकूच शकत नाही. आणि म्हणून आताचं जे राजकारण आहे भारताचं, ही लोकशाही नाही तर ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांची संयुक्त हुकुमशाही आहे आणि ते हुकुमशाही भाजपची असते किंवा काँग्रेसची असते. म्हणून या निवडणुकीमध्ये ओबीसीनी स्वतंत्र लढणं हा पर्याय होता आणि म्हणून अनेक ओबीसीनी हा प्रयत्न केलेला आहे. मला माहित आहे प्रकाश अण्णा शेंडगे काही खासदारांना घेऊन स्वतः लढतायत, अण्णाराव पाटील धनगर समाजाचे नेते लढतायत, याच पद्धतीने श्रावण देवरे साहेब लढतायत, कुणबी समाजाचे लोक लढायचा प्रयत्न करत होते, परंतु अधिकृत पक्ष आणि चिन्ह नसल्यामुळे ते अडगळीत पडलेले आहेत. आणि या लोकशाहीमध्ये चिन्ह अतिशय महत्वाचं असतं. मी बहुजन समाज पार्टीच्या सगळ्या नेतृत्वाला, बहीण मायावती यांना धन्यवाद देईन की त्यांनी एक नंबरचं हत्ती चिन्ह देऊन माझी निवडणूक अत्यंत सोपी केलेली आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये बांधवांनो अतिशय महत्व या निवडणुकीला आलेलं आहे. आणि आपल्याला या निवडणुकीमध्ये जी विषमता महाराष्ट्रात आहे, सगळे सत्ताधारी मराठा, सगळे मुख्यमंत्री मराठा, सगळे महसूल मंत्री मराठा, इथला खासदार मावळचा लोकसभा मतदारसंघ जेव्हापासून अस्तित्वात आलाय तेव्हापासून मराठाच आहे. आणि यांना खालच्या म्हणजे कर्जत, खालापूर, पनवेल, उरण इथल्या प्रश्नांशी काही घेणे देणं नसतं. एकदा निवडून यायचं, दिल्लीत जायचं आणि हजारो कोटी कमवायचे. आज या दोन्ही उमेदवारांच्या म्हणजे शिवसेनेचा उद्धव ठाकरेंचा उमेदवार आहे तो पण 20 कोटीच्या पुढे आहे आणि एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे तो 250 कोटीच्या पुढे आहे. अशा उमेदवारांच्या पुढे कोकणातला एखादा आगरी कोळी माणूस लढणार कसा? बरं, हे फॉर्म भरायला जायला लागतं आपल्याला मावळमध्ये. इथला प्रवास आहे तो इतका भयानक आहे की 4 तास प्रवासात जातात. आपण एक फेरी मारली तर अख्खा दिवस जातो. म्हणजे त्या निवडणुकीमध्ये प्रचार करायची वेळच आपल्याला शिल्लक राहत नाही. अशा प्रकारचा चुकीचा मतदारसंघ या मराठा सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रात बनवलेला आहे. हा आगरी कोळ्यांवर प्रचंड अन्याय आहे आणि हा मतदारसंघ पनवेलचा मतदारसंघ म्हणून दिबा पाटलांच्या नावाचा मतदारसंघ आहे आणि अस्तित्वाची लढाई फार बंधून कठीण होऊन बसलेली आहे. परंतु हा त्रास आम्ही करायला तयार झालो, कारण संघर्षाशिवाय रायगडाला काही मिळत नाही हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हा संघर्ष करण्यासाठी रायगड हीच राजधानी निवडली, कारण घाटावरच्या कुठल्याही भागामध्ये शिवाजी महाराजांना सुद्धा सुरक्षा नव्हती. ही सुरक्षा आगरी कोळी कराडी भंडारी बांधवांनी दिली होती. आणि म्हणून ही जी लढाई आहे ही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील, लोकनेते दिबा पाटील, लोकनेते दत्ता पाटील या नेतृत्वाची परंपरा आहे, ती आपल्याला रक्ताचा संघर्ष करून लढावी लागेल. 5 हुतात्मे इथे झालेले आहेत. वसंतदादा पाटील या मराठ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी आमच्यावर गोळ्या घातल्या सिडकोच्या आंदोलनावर, 5 माणसं मेली. त्यांची आठवण करून सांगतो की हा संघर्ष मरणाचा संघर्ष आहे, साधा संघर्ष नाही. आणि म्हणून आज इथे प्रचार चालू आहे. मला एक प्रश्न पडला आहे, ज्या पद्धतीने प्रचार हजारो कोटी रुपये लावून इथे भाजपा किंवा एकनाथराव शिंदेची शिवसेना करते, म्हणजे धनुष्यबाणाची शिवसेना करते, नंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना करते, हा सगळा प्रचार कसला आहे हो? मला प्रचाराबद्दल म्हणजे भक्तीमध्ये कर्मकांड होतं, म्हणजे लोक देवाला नारळ फोडायचे, अगरबत्ती लावायचे, कर्मकांड होतं. आणि संत सांगायचे की मनाने जोपर्यंत तुम्ही देवाला स्वतःला अर्पण करत नाही तोपर्यंत खरी भक्ती नाही. त्याच पद्धतीने मतदार हा मनाने आम्हाला स्वीकारत नाही तोपर्यंत ते नाही. आज एवढी महापाप भाजपच्या नावावर आहेत, मग तो कोरोनाचा काळ असेल, नोटबंदी असेल, प्रचंड महागाई असेल, बेरोजगारी आहे, एवढी महापाप करून त्यांचा प्रचार मात्र नंबर 1 चाललेला आहे. या प्रचारामध्ये आमचे प्रशांत ठाकूर भाग घेत आहेत, आमचे सगळे आमदार भाग घेतात भाजपचे, याच पद्धतीने शिवसेनेचे आमचे बबनदादा पाटील भाग घेत आहेत. पण यांना प्रश्न पडत नाही की आमच्या समाजाचं वाटोळं केलं कोणी?
या इथे लोकांचं वाटोळ झालेलं आहे, सत्य आहे. मच्छीमारांचा असेल, प्रकल्पग्रस्तांचा आहे, त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण केला असेल तर तो पाकिस्तानने केला का, चायनाने केलाय का? तर याच पक्षाने जर केला असेल मग त्यांच्या पालख्या आमचे नेते कशाला उचलतात? हीच पद्धत ठाण्यामध्ये आहे. ठाण्यामध्ये आगरी कोळ्यांना लुटले लोढानी आणि लोढा हा एकनाथ शिंदे या मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून काम करतोय. एकनाथ शिंदेनी आगरी कोळ्यांचं अस्तित्व मुंबईतून संपवलेलं आहे, शिवसेनेने संपवलेलं आहे. ज्या शिवसेनेमध्ये शाखा प्रमुख आगरी कोळी कराडी बांधव असायचे, भांडणामध्ये एकमेकांचे कोथळे त्यांचे निघायचे, डोके त्यांची फुटायची, पण मुख्यमंत्री पद आलं, महसूल मंत्री पद आलं की मराठा पाहिजे, ब्राह्मण पाहिजे, अशा पद्धतीचं राजकारण मागच्या काळात झालं. याची चीड आगरी कोळ्यांना काय येत नाही? आणि म्हणून गणेश नाईकांच्या मुलाला एकनाथ शिंदे तिकीट देत नाही, याची चीड आगरी कोळ्यांना काय येत नाही, हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून आधुनिक गुलामगिरी आहे. आमचे सगळे नेते, खासदार कपिल पाटील असतील, गणेश नाईक असतील, रामशेठ ठाकूर असतील, प्रशांत ठाकूर असतील, मंदाताई असतील, यांनी सगळ्यांनी केंद्रीय मराठा ब्राह्मण क्षत्रिय वैश्य या सत्ताधाऱ्यांची गुलामी स्वीकारलेली आहे. आता प्रश्न सामान्य घरपट्टीधारक गावठाणातल्या आगरी कोळ्यांचा आहे आणि म्हणून ही लढाई अतिशय निकराने आपल्याला लढायची आहे. बांधवांनो, हा जो प्रचार चालला एक प्रकारचं कर्मकांड, याला काही अर्थ नाही. सगळे नेते खोटं बोलतात, लोकांच्या प्रश्नाशी आणि यांच्या नेतृत्वाचं काही घेणं देणं नाही, यांना यातलं काही कळत नाही. आणि या कर्मकांडाला आपण भुलू नये आणि सत्यापर्यंत आपण जावं, ही माझी विनंती आपल्याला या निमित्ताने करतोय. आणि म्हणून खरी लोकशाही काय आहे, तर खरी लोकशाही आपल्याला माहित आहे, काँग्रेस हा पक्ष जमीनदारांचा, सरंजामी मराठ्यांचा प्रश्न आहे. या मराठ्यांनी राज्यावर आणि देशावर राज्य केलं, त्यामध्ये शोषण आमचं झालं. सेस प्रकल्प काँग्रेसच्या काळात आलेला आहे. आपल्याला माहित आहे अनेक ठिकाणी सिडको सुद्धा काँग्रेसच्या काळात आलेली आहे. आज भाजपाने काय केलेलं आहे? भाजपाने तेच केलंय, सगळ्या देशाला उद्ध्वस्त केलंय, सगळी विमानतळ विकलेली आहेत. विमानतळ सार्वजनिक संस्था असतात, बंदरं असतात, ही देशाच्या जनतेच्या मालकीची असली पाहिजे असं आपलं संविधान सांगतं. परंतु सगळ्या प्रकल्पांचं खाजगीकरण चाललंय, तरुणांना नोकऱ्या नाही, प्रचंड गरिबी आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रचार करणं सुद्धा आमच्यासाठी अवघड झालेलं आहे. या अशा अस्तित्वाच्या काळात मागासवर्गीयांना नेतृत्व देण्याची लढाई संविधान सांगतं आणि म्हणून ओबीसी, SC, ST यांना नेतृत्व मिळालं पाहिजे, यांचे खासदार गेले पाहिजेत, यांचे आमदार झाले पाहिजे. ही खरी लोकशाही आहे. ही लोकशाही आपल्याला दिसत नाही आणि म्हणून आपल्याला ही अस्तित्वाचा संघर्ष तिसरा पर्याय म्हणून मागासवर्गीयांच्या अस्तित्वाची लढाई आपल्याला लढावी लागते. माझ्याबरोबर अनेक ओबीसी बांधव ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत लढत होते. माननीय मंत्री महोदय छगन भुजबळ सुद्धा होते, परंतु ते वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे गुलाम असल्यामुळे त्यांना प्रत्यक्ष न्यायाच्या संघर्षात आज लढता येत नाही. माझ्या डोळ्यासमोर दिसतोय की बलाढ्य उमेदवार गणेश नाईकांसारखे माजी मंत्री, रामशेठ ठाकूरांसारखे, जे म्हात्रेंसारखे बलाढ्य उद्योगपती आमच्याकडे आहेत, परंतु मराठ्यांच्या दादागिरीला उत्तर देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला आवाहन करण्यासाठी मी हे फेसबुक लाईव्ह करतो. आणि म्हणून तिसरा पर्याय म्हणून ओबीसी, SC, ST या नेतृत्वाला आपण सर्वत्र मतदान करावं आणि त्यांना निवडून आणावं, हा आपल्यासमोर पर्याय आहे. मराठ्यांची सत्ता आता अमर्याद झालेली आहे, तिचा त्रास ठाण्यातल्या लोकांना होतोय, एकनाथ शिंदेचा होतोय, इथे श्रीरंग बारणेंचा होतोय. आणि म्हणून कधीतरी लोकशाही म्हणजे काय हा विषय आम्ही समजून घेतला पाहिजे. लोकशाही म्हणजे या देशामध्ये स्त्रियांना, शूद्र म्हणजे ओबीसीना, SC ST ना सगळ्या प्रकारचे अधिकार नाकारले होते आणि त्या अधिकारांचा संघर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू, दिबा पाटील, मान्यवर कांशीराम यांनी केला. तो संघर्ष या निवडणुकीत आहे. निवडणूक म्हणजे मजा करण्याचा विषय नाही, आमदार खासदार होण्याचा विषय नाही, हौसेचा विषय नाही, तो आपल्या समाजाच्या अस्तित्वाशी निगडीत प्रश्न आहे. आणि म्हणून मागची निवडणूक झाल्यानंतर विमानतळाचा संघर्ष असेल, गावठाणाचा संघर्ष असेल, मच्छीमारांना न्याय देण्याचा विषय असेल, प्रॉपर्टी कार्डचा विषय आहे, विषय घेऊन वर्षभर मी काम केलंय. आणि आणखी प्रचार आपण काय करावा, लोकांना हे सगळं माहिती आहे, तरी पण इथे येऊन लोक प्रचार करतात आणि त्यांच्या पालख्या वाहणारे आगरी कोळी लोक पाहिले की लाज वाटते यांच्या गुलामगिरीची. गरीब माणूस पैसे नाहीत म्हणून गुलाम होतो हे मला दिसतंय, तो दास होतोय दिसतोय, पण ज्यांच्याकडे कोट्यावधी रुपये आहेत ते पण गुलाम होतात आणि पालख्या नाचवतात, याचं खूप दुःख मला होतंय. आणि म्हणून हे दुःख सांगण्यासाठी आधुनिक गुलामगिरी काय आपण समजून घ्या. आणि गुलामगिरी संपवायची असेल तर सामान्य माणसाला मतदाना केंद्रामध्ये जावं लागेल. आणि म्हणून मी आणखी एक प्रश्न करतोय की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही म्हणून त्याला न्यायालयानं, सुप्रीम कोर्टानं आरक्षण नाकारलं. आणि त्यांना आरक्षण नाकारल्यानंतर काही आंबेडकरवादी भावांनी सांगितलं की मराठे गरीब आहेत म्हणून त्यांना आरक्षण द्या. अरे मराठ्यांपेक्षा गरीब खूप लोक आहेत, भटके विमुक्त आहेत, आदिवासी आहेत, मग त्यांचं आरक्षण प्रलंबित असताना, त्यांनाही कुठल्याही सुखसुविधा मिळत नसताना मराठे गरीब आहेत असं संविधान विरोधी भूमिका घेणारे लोक आंबेडकरवादी कसे, हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून शुद्ध सात्विक संविधानवादी भूमिका घेऊन आंबेडकरवाद काय आहे हे सांगण्यासाठी मी या निवडणुकीत उभा आहे. म्हणून हा प्रश्न आपण या लोकांना विचारला पाहिजे. आणि म्हणून लोक हो, ओबीसीनी आज निवडून येणं ही काळाची गरज आहे. आम्ही जर हरलो तर खरी गुलामगिरी येणार आहे. आणि म्हणून स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये मनुस्मृतीची जी गुलामगिरी होती ही इंग्रजांनी लादली नव्हती, पोर्तुगीजांनी लादली नव्हती, ते या देशातल्या ब्राह्मण क्षत्रिय वैश्यांनी लादली होती. आणि 70 वर्षामध्ये काँग्रेस असेल, भाजप असेल यांनी आमच्यावर जी गुलामगिरी लादले ही मनुस्मृतीची गुलामगिरी आहे. आणि आता मोदी सरकार आलं किंवा काँग्रेस आलं तर गुलामगिरी निश्चित आहे. आपले खासदार जर लोकसभेत नसतील तर आपले प्रश्न मांडलेच जाऊ शकत नाही. आणि आपले खासदार म्हणजे या आता जे आगरी कोळ्यांचे आमदार खासदार आहेत ते खासदार नव्हे, कारण हे या लोकांचे गुलाम आहेत आणि म्हणून या निवडणुकीत ते लढू शकत नाहीत, हे पण मी आम्हाला स्पष्ट सांगतो. आणि म्हणून मावळमध्ये दोनदा निवडून आलेले खासदार श्रीरंग बारणे हे आपल्या समोर आहेत आणि दोनदा निवडून येऊन त्यांनी काहीच काम केलं नाही तरी त्याचा प्रचार आपले लोक कुठल्या तोंडाने करतात आणि कुठल्या तोंडाने ते मतं मागतात असा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून ठाण्यातले आगरी गुलाम झाले, मुंबईतले आगरी कोळी गुलाम झाले, आता पनवेल उरणचे पण गुलाम झाले, कोणी लढायला तयार नाही. या गुलामांचा मी जाहीर निषेध करतो. आणि म्हणून आम्हाला तिकीट मिळावं म्हणून यांच्या दारात जाऊन भीक मागायची वेळ आगरी कोळ्यांवर आली. आणि आमचे लोकनेते दिबा पाटील 4 वेळा आमदार झाले, 2 वेळा खासदार झाले, त्यांचा आदर्श सोडून आम्ही कोणत्या गुलामांचा आदर्श घेतोय हा प्रश्न मला इथे पडलेला आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये स्वातंत्र्यासाठी ओबीसींच्या, आगरी कोळ्यांच्या, कराड्यांच्या, SC ST यांच्या आणि ज्या महात्मा ज्योतिबा फुल्यांनी स्त्री शूद्राती शूद्रांचा गुलामीचा प्रश्न आमच्या समोर मांडला आणि स्वतंत्र व्हायचं असेल तर इथल्या स्त्रियांनी शिकलं पाहिजे असं सावित्रीबाई फुलेंनी सांगितलं.
हा जो खर्च आहे हा खर्च आणायचा कुठून? कारण आपल्या अकाउंटवर एवढे पैसेच नाहीत आणि ज्यांच्या अकाउंटवर हे पैसे आहेत ते जर विरोधी पक्षातले असतील तर त्यांना ईडी लागते. श्रीरंग बारणेंच्या अकाउंटवर 250 कोटी आहेत पण त्यांना ईडी लागू शकत नाही, कारण भाजपाला ईडी लागत नाही. अशा प्रकारची हुकुमशाही मोदींनी आणलेली आहे आणि आपल्याला ईडी लावण्यासारखं काहीच आपल्याकडे नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला निवडून यायचं असेल तर पैसे कुठून आणायचे हा मोठा प्रश्न आहे आणि या पैशासाठी आपल्याला इथे अत्यंत अडचण निर्माण झालेली आहे. आणि ही अडचण जर दूर करायची असेल, आमच्या इथे आमच्या घरातल्या कुत्र्यांचं प्रचंड भांडण झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं कॅमेरा हललेला आहे. आणि अगोदरच मला लक्षात आलं होतं की कुत्र्यांची भांडणं होतात आणि ती भांडणं निवडणुकीत पण होतात, याचा मला त्रास झालेला आहे. म्हणून मी फार काही न बोलता मी आपल्याला एवढीच विनंती सांगतो की पैशासाठी लोकसभा लढवणं फार अवघड आहे, कारण 3 विधानसभा खाली कोकणात आहेत, 3 सभा विधानसभा पुण्यामध्ये आहेत आणि हा जो प्रवास आहे हा इथल्या खालच्या माणसाला फार अवघड आहे आणि वरच्या माणसांची मराठ्यांची गुलामगिरी इथे आगरी कोळी हौसेने करतायत आणि आपल्या लोकांसाठी कोणी प्रचाराला यायला तयार नाही, मतदान करायला तयार नाही. याच्यामध्ये एक खूप चांगली गोष्ट घडलेली आहे की नंबर 1चं चिन्ह हत्ती चिन्ह मला मिळालंय. आपण सगळ्यांना सांगू शकता हत्ती या चिन्हाचं 1 नंबरचं बटन दाबून राजाराम पाटलांना विजयी करा. पण त्याच्या अगोदर मला ही निवडणूक वेगळ्या पद्धतीने लढायची आणि म्हणून मी इथे अकाउंट दिलेलं आहे. मला माहिती आहे ज्या पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे बहुजन समाज पार्टी, यांनी उत्तर प्रदेशमध्ये आपलं सरकार आणलेलं आहे. मागासवर्गीयांचं सरकार आणण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या अगोदर कोणी केलं नव्हतं, मान्यवर काशीराम यांनी केलेलं आहे. आणि हे जे काम केलेलं आहे ते लोकांच्याकडून लोकवर्गणी घेऊन केलेलं आहे आणि म्हणून त्यांची घोषणा होती वोट भी दो और नोट भी दो. आणि म्हणून हीच घोषणा मी माझ्या वेगळ्या पद्धतीने मराठीतून सांगितलेली आहे की या निवडणुकीमध्ये आपली अमूल्य मतेही मला हवेत आणि रुपयांचे दानही हवेत. स्त्री शूद्राती शूद्रांच्या सामाजिक न्यायासाठी, सत्ता परिवर्तनासाठी असं स्लोगन घेऊन मी इथे हे टाकलेलं आहे. आणि माझी विनंती आहे की आपण जरी 1 रुपया जरी दिलात तर 1 रुपया करून आपल्याला हा कमीत कमी 1 कोटीचा आकडा या निवडणुकीत पार करायचा आहे आणि हा सगळा खर्च आपण करून दाखवायचा आहे. या 1 रुपयातून किंवा 10 रुपयातून किंवा 20 रुपयातून आपल्याला हे सिद्ध करून दाखवायचं आहे की मतदान होण्याच्या अगोदरच आम्हाला एवढ्या प्रकारचे रुपये इथे आलेले आहेत. EVM मशीनचा घोटाळा टाळण्यासाठी आपण ह्या लोकांची नावं प्रसिद्ध करणार आहोत. आता हे जे पैसे आहेत हे निवडणूक आयोगाच्या अकाउंटलाच जमा होतात, त्यामुळे निवडणूक आयोगाला पण हे समजतं पैसे देणाऱ्याचं नाव, कोणी पैसे दिले. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये कालपासून आम्ही हा प्रयोग केला, आजपर्यंत 37,544 रुपये इथे जमा झालेले आहेत. हे पैसे देणाऱ्या सगळ्या मतदारांचं मी प्रचंड आभार मानतो की कोट्याधीश लोक आज लोकसभा लढतायत. मी किती श्रीमंत, तू किती श्रीमंत, हे सगळी अहमहिका लोकांमध्ये लागलेली असताना लोकवर्गणी जी लोकनेते दिबा पाटलांनी सांगितली, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितली, नारायण नागूंनी सांगितली आणि मान्यवर कांशीराम यांनी सांगितली, त्या लोकवर्गणीच्या आधारे ही निवडणूक मी जिंकते आहे. मी जिंकलो तर तुमचा खासदार आणि हरलो तरी तुमचा खासदार. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मला यशस्वी होण्यासाठी हे जे अकाउंट आहे ते मी इथे दिलेलं आहे. पैशाचा पाऊस पाडा, पैशाचा पावसानंतर मतांचाही पाऊस पडा, अशी विनंती मी आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा आई एकविरेचं स्मरण करून सांगतो की इथल्या आई एकविरेचा मातृसत्ताक विचारांचा जो मावळा आहे इथला, तो मावळा जिजाऊंचा आहे. हा कधी कोणाचा गुलाम झाला नाही. संपूर्ण अपरांत प्रदेश, ठाणे, रायगड, पालघर हे इंग्रज आले, पोर्तुगीज आले, मोगल आले, यांचा गुलाम झाला नाही. ह्या पुढे सुद्धा ब्राह्मण आणि मराठ्यांचा आम्ही गुलाम होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं स्वराज्य जहागिरी नव्हे किंवा सरंजामी गोष्ट नव्हे, तर रयतेचं राज्य काय असतं हे आम्ही दाखवून देऊ. या छत्रपती शिवाजी महाराजांना लोकनेते दिबा पाटलांनी आदर्श मानलं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना, राजर्षी शाहू महाराजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला आदर्श मानलं होतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोकणातली सगळी आंदोलनं यशस्वी केली हे लोकांच्या सहकार्याने व लोकवर्गणी काढून. आणि याच आदर्शाने मी प्रामाणिकपणे सांगतो की मला जिंकून आणायचं असेल तर निवडणुकीच्या आदल्या दिवसापर्यंत इथे आपण मतांचा आणि पैशांचा पाऊस पाडावा. त्या 1 रुपयाने निवडणूक आपण जिंकवून दाखवू आणि सांगू की मी चोऱ्या माऱ्या करून कोट्यावधी रुपये आणले असतील, देशाची विमानतळ, देशाचे सार्वजनिक उपक्रम विकून मोदी साहेबांनी अदानी आणि अंबानीचा पैसा जर लोकशाहीत लावला असेल तर हा देश स्वतंत्र ठेवण्यासाठी इथला नागरिक, इथला मतदार 1 रुपया देऊन एखाद्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, मच्छीमाराला, शिक्षकाला, शेतकऱ्याच्या मुलाला जिंकून आणू शकतो. हा या बातमीचा विषय देशामध्ये होऊ शकतो, आंतरराष्ट्रीय स्तरावर होऊ शकतो. आणि म्हणून मुंबईचं, नवी मुंबईचं, ठाणे, रायगड, पालघर, मुंबई इथलं अस्तित्व टिकवायचं असेल तर आपल्यावर लादलेली ही मराठीशाही, सरंजामशाही आम्ही उधळून लावली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आणि ज्यांनी पाटील आणि कुलकर्णी यांच्या गड्या उद्ध्वस्त केल्या आणि सर्वसामान्य भूमिहीन शेतमजूर मागासवर्गीयांच्या स्त्रियांच्या हातात सत्ता दिली, ती सत्ता या कोकणाला, या मावळला हवी आहे. आणि खऱ्या मावळचा मावळा आपल्याला दाखवायचा आहे, जो मोदींचा गुलाम नाही, तो उद्धवजींचा गुलाम नाही, तो शरद पवारांचा गुलाम नाही, तो कुणाचाही गुलाम नाही. ही खरी लोकशाही, मागासवर्गीयांची लोकशाही आपण टिकवूया, वाढवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.